असाच पोलीस स्टेशनच्या आवारात फिरू लागलो. कुत्र्याचं पिल्लू किवळलं वाटलं. कदाचित मला असं वाटलं की ह्या पिल्ल्याला कोणतरी आणून सोडलेला असाव किंवा ह्याची माय मेली असत, त्यामुळे हे आरडत असन. चला म्हणलं आता ह्याला आज आता खाऊ घालू आणि पुन्हा संध्याकाळी नाही काय कोणी आलं तर आपण ह्याला घेऊन जाऊ. गेलो, पेडिग्रीन दूध घेऊन आलो. आलो तर पूर्ण गँगच होती. कदाचित हे पिलू साईडला राहिल्या म्हणून एकटं आरडू लागलं. पुन्हा ह्याची माय ह्याला दिसत नव्हती म्हणून ते मोठमोठ्या आरडू लागलं. चला म्हणलं आता हिला वेगळं काय ते खायला घेऊन आलो. गेलो, बिस्किटचे पुडे घेऊन आलो उपलब्ध असल्याप्रमाणे. तिला टाकलं तर महागं बघितलं तर आपण ते उन्हापासून वाचवलेलं गाढव होतं. त्याला काहीतरी म्हणायचं होतं. त्याला विचारलं, तुला खायचं का बा, बिस्किट आहेत माझ्याकडं. ते बहुतेक हो म्हणला असावं. चला म्हणलं ह्यालाही खाऊ घालू. भेदभेद त्याला खाऊ घातलं, कारण की ते चावतंय का नाही चावत हे आपल्याला काय माहीत नाही. बरं वाटला. जुना कवा हे भेटला होता 2 महिन्यापूर्वी हे गाढव, आज परत बघायला भेटलं. कुणाला तरी वाचवता वाचवता जुना कुणीतरी भेटला, बरं वाटलं. काहीतरी आयुष्यात वेगळं. धन्यवाद.